अरे अमोल, इथं तर कोण दिसून नाही राहिलं,
हो ना यार.
कोणीच नाही या गल्लीमध्ये तर. आणि आपल्याला तर सांगितलं की शिवाचं असं झालं म्हणून.
हो, आता गर्दी नाही आता. काल झालं ते, आता काय रोजच तेच होणार आहे का? गर्दी रोजच राहणार आहे का?
आपण आपल्याला तर कळत यायला तर पाहिजे ना, आपण येणं जरुरी ना, आपला मित्र आहे ना तो.
हो मित्र आहे, पण मग आता आज नाही कोणी. जाऊ दे, रात गई बात गई, चला.
मग तिकडे चालतो का त्याच्या घराकडे?
हा, त्याच्या घराकडे जाऊन पाहू आपण.
चाल, एवढं आलोच एवढं दुरून तर आपण भेटून तर जाऊ कम से कम.
हं, चला चला.
अमोल,
हम्म.
गाड्या तर दिसू राहिले पण माणूस तो एक बी नाही दिसू राहिला यार.
हा, माणसं तर नाही दिसायला लागले.
ते काल सांगितलं ते शिवाचं खरं होतं ना ते, पण कोणी तर दिसून नाही राहिलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपण गलत तर नाही आलो?
नाही.
चल पाहू, विचारू आडस पडसमध्ये विचारून पाहू.
हा, पहा ना एकदा.
हम्म?
पण आज तर कोण नाही दिसायला लागलं.
पण गाड्या दिसू राहिल्या पण एक बी माणूस नाही दिसू राहिला म्हणे इथं.
आता कुठं आता रोज बघा, तिकडं असू शकतात ते.
पण आपल्याला येणं जरुरी नाही, इकडे भेटणं जरुरी आहे ना, आपला मित्र आहे ना तो, गल्लीतलं काम आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. चला बघू मग.
उतर बरं एकदा,
चला इथं कुठं बघू कोणी असेल.
कुणी असेल तर विचारून बघ, नाही तिकडे झाला का मग आपल्याला.
तिकडे जाऊ मग, इकडे पाहू नाही तर तिकडे जाऊ.
बाहेर तर चपला वगैरे भरपूर आहे, अंदर तर नाही बसेल ते.
नाही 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 नाही, इथे नसेल ते, तिकडेच पहा, त्या त्या घराकडेच असेल.
गाड्या बी लागेल.
आपण काय करू, तिकडेच जाऊ.
हम्म. तिकडे चालतो का?
हां,
चल तेवढं आता एवढं दूर आलोच तर भेटून तरी जाऊ.
मग तेच म्हणलं मी. चला, आहे भरपूर वेळ, चला.
चल चल बस मग गाडी, चल चल त्याच्या घराकडे जाऊन येऊ मग आपण, ठीक आहे ना?
हो हो.
हो दादा, ते काल ते शिवाचं का झालं होतं ते खरं आहे का ते?
हो. हो, काल इथं माणसं जमा झाले होते, तर काहीतरी मॅटर झालं त्याचं.
हां. हो का?
हो.
मग आता कुठे ते?
आता माहिती नाही कुठे गेले, पण काल इथं माणसं जमा झाले ते.
आम्ही तिकडे घरी गेलो होतो, पण तिथं गाड्या वाड्या दिसल्या, पण माणसं दिसले, पण नाही कोणी तिथे माणसं.
नाही का?
गाड्या होत्या भरपूर, पण माणसंच नाही, कोणी आहे बी नाही ते विचारासारखं.
हो, त्याचा काहीतरी मॅटर झाला होता काल.
त्यासाठी मी तुमच्याकडे आलो बा, तुमच्या घराकडे म्हणलं असं तर विचारावं.
हो, इथं काल माणसं जमा झाले ना, काहीतरी अं, होतं त्याचं मॅटर.
हां.
नेमकं काय होतं?
हे मालूम नाही आपल्याला काय.
गेलो पण तिथं गाड्या भरपूर आहे पण.
काल चर्चा चालू होती इकडे, अं, माणसं जमा झाले होते, तर काहीतरी आत्महत्याचा असा प्रकार मॅटर होता त्याचं ते.
हां. अच्छा अच्छा.
हो.
मग आता कुठे ते? किंवा कुठे
आता काय माहिती नाही, तर वडील आलते इथं, माहिती नाही आता कुठं.
त्या घरी वगैरे?
नाही, माहिती नाही आता आपल्याला कुठं काय. काल मी तर नव्हतो ना.
बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
बरं,
हो.
धन्यवाद भाऊ. चला
काय काय कोणती होती कविता? मोराची. अरे बाप रे बाप. हा मग एकदा मला मग हे हे कर बरं. आज हे व- वजन झालं का? हां, हा नाही घेतो ना मी, पाहू दे, काढ बरं. हे काय ना, किती बाप रे बाप, किती वजन आहे हे. हां, आणि कोणती अं, कोणती होती मोरा? मोराची कोणती? मोराची कोणती होती? कोणती ते नाच रे मोरा? हां, म्हण बरं मग.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात रे, नाच रे मोरा ना.
हम्म, हम्म. असं होती का? आणि मग ते डान्स बी केला असेल ना त्या त्याच्यावर का नाही?
नाही.
नाही का? बरं बरं, चाल चाल बरं.
शंकर काका, अरे बरे झाले तुम्ही भेटले.
हां, बोला.
हो, ते शिवाच्या घराकडे गेलो होतो, काय झालं ते कालचं?
अरे हो, अहो त्या दिवशी आहे की नाही, अहो ते लयच म- वेगळं मॅटर होणार होतं बा.
हां. हां.
कसं हो?
अहो ते अ, अ, त्याच्या बापान पैसे भरले नाही वाटते त्याच्या पप्पानं, तर पैसे नाही भरले तर हे अ, काही म्हणजे असं काही अ, म- कुठं टोकाचा निर्णय घेत असतील का?
हां. हम्म, हम्म, हम्म.
मग त्या पोरानं माहिती काय केलं, दोरी घेतली,
हां. हां.
अरे बापरे.
हां, आणि अ, निघालं ते फाशी घ्यायला.
हो,
हो.
आता आम्ही त्यांच्या घराकडे गेलो होतो, गाड्या भरपूर दिसल्या पण माणूस कोण नाही दिसला.
हां हां. असं.
मग इकडल्या घरी आलो आम्ही.
हां हां.
इकडल्या घरी ते माणूस होता काम करणारा, त्यांनी सांगितलं असं, तर म्हणे कुठं दोरी घेऊन गेला होता तो, पण तिकडं
हां हां. हो ना, ते परवा परवा दिवशीची घटना होती ती.
परवा दिवशीच आहे ना?
हां, पण ते काल पण होते, तर काल पण ते सांगत होते की बा त्यांना माहीत पडलं.
खरं आहे काय?
हो ना, ते ते म- म्हणजे खरं काय, मीच वाचवलं त्याला.
अरे बापरे.
हां
तुम्हीच होते का ते? म्हणे एक माणूस आला जाऊन लंबाल्या केस आला, त्या माणसानं वाचवलं म्हणून वाचला म्हणतो, नाही तर जात होता म्हणे.
हां, मग मी त्याच्या हातातली दोरी का घेतली ती हिसकून आणि त्याला समजावून सांगितलं.
हां.
मी आणलं बाबा, मी आहे की नाही पैसे भरायला लावतो, ठीक आहे ना, ते शाळेची फी आहे की नाही, तर शाळेची फी भरल्या जाईल ना.
हम्म, हम्म. मग शाळेच्या फीसाठी हे करत होत का तो?
मग आता तुम्ही सांगा, आता त्यानं जर फाशी घेतली असती तर काय शेवटी काय बोलले असते?
अ, शाळेची फीज नाही भरली बा म्हणून फाशी घेतली.
की शाळा शाळेच्या फीसाठी प- फाशी घेतली.
फक्त शाळेच्या फीसाठी पोरानं
फाशी घेतली.
फाशी घेतली.
फाशी घेतली. पण आता त्या समाधानला बी तर समजायला पाहिजेत की नाही, ती फी आहे तर भरून टाकायला पाहिजे.
हो हो ते
त्या दिवशी माया माया देखतच चर्चा चालू होती ना ती त्यांची, तर ते म्हणतात की नाही नाही हे पोरासोबत म्हणे कुठं पैसे उडवण.
हां
पण मी आणलं मग आता उडवण तर म्हणलं तुम्ही जा. आता ते पोरगं बी म्हणत होतं, ते शिवा आहे ना,
हां
हम्म.
तो शिवा म्हणत होता की म्हणे म्हणे पप्पा जर तुम्हाला विश्वास नाही माझा, तुम्ही असं करा, तुम्ही जा म्हणे शाळेत
हां
अच्छा.
आणि फी भरून या म्हणे.
बरोबर.
हां, तर मी म्हणलं बा ठीक आहे, पहा काय करायचं.
हम्म.
आणि हे त्या दिवशी काय केलं, उठलं आणि लगेच त्या दुसऱ्या दरवाज्यातून निघालं.
घरच्याला माहीतच नाही.
अहो घरच्याला कोणालाच माहीत नाही.
अरे
हां, आणि तिकडे गेलं ना तो डोळे लाल. हां, आणि हे केल्याच्यानंतर नाही नाही ते आता ते पोरगं
दारू गिर पेल होतं का?
ए शाळेतलं ते दारू कुठे पितं अजून?
शाळेतलं पोरगं आहे, ते ते दारू काय पिते ते.
नाही
दारू नाही पित ते अजून.
हां,
पण असं एवढं पो टोकाचं पाऊल नाही घ्यायला पाहिजे तो.
ते बाकीचे होते नाही, त्याचे ते मित्र होते की नव्हते,
अरे त्याला असं असेल ना, शाळेत कोण मास्तर बार बार म्हणत असेल फीज नाही भरली, फीज नाही भरली, तर माणसाचं संतुलन खर खराब होऊन जाते.
हम्म हम्म हम्म.
ते काय केलं, त्याची कॉलेजची फी भरली नाही.
हां
आता त्या मास्तर लोकांनी काय केलं, त्याला दिलं काढून.
हम्म
आता हे झालं काय त्यांना, आता काढून दिल्यामुळं काय, आता त्या वर्गात मध्ये बसू द्या ना त्याला.
हं.
ते म्हणे बा फी घेऊन ये.
हम्म हम्म हम्म.
हां, किती म्हणजे चाललंय म्हणे आठ पंधरा दिवसापासून चाललंय म्हणे तुझं की
त्याचं टेन्शन पकडलं मग त्यांना.
बरोबर.
बा फी जमा करतो फी जमा करतो, मग फी नाही जमा करायची तर मग मग शाळेत यायचंच नाही ना.
यायचंच नाही.
हां, मग याला काय वाटलं की बा जर आपली फी जर नाही भरली हां
बरोबर बरोबर.
हां
तर आपल्याला कॉलेजमध्ये बसू देणार नाही.
बसू देणार नाही.
हां, आणि मग आपले वर्ष जे आहे ना खराब होऊन जाईल का नाही,
हो हो हो.
बिलकुल बिलकुल.
आहे का नाही.
हम्म.
तर त्याच्यामुळं त्यानं तो तसा निर्णय घेतला तो.
निर्णय घेतला.
पण आजकालच्या पोराला समजायला पाहिजे ना हो, आता घरची बी काही ना काही परिस्थिती असतीच ना, नाही भरू शकला बाप तर
हो हो.
अहो पण मग आता नाही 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 तुम्ही सांगा की अगर जर समजा याच्याकडून नाही आपले त्याच्या बापानं नाही भरले पैसे तर कमीत कमी छोटं मोठं काहीतरी हे करायचं ना, काही पार्ट टाईम जॉब करायचा.
डायरेक्ट एवढं ठेक ठेक घ्याव का? हम्म.
बरोबर.
गरिबाचे पोरं फी भरत नाहीत का?
नाही भरतात भरतात
हां,
भरतात भरतात.
म मोलमजुरी करून भरतात.
मग त्या घरच्या मग घरच्याकडून तर सपोर्ट बी नाही राहत, तरी सुद्धा पोरं काय करतात, कामं करतात आणि घरच्याला सुद्धा पैसे पाठवतात.
फी भरतात. मोलमजुरी करतात.
बिलकुल बिलकुल.
हां, तर हे काही दुसऱ्याचा बी काही घ्यायला पाहिजेत ना.
बरं आता कुठे शिवा?
नाही आता शिवा तो कुठं जायला काय माहिती, त्याच्या मामाच्या गावाकडे गेला काय का त्याची.
काका तुम्ही एक काम करा मग, हे लेकराला घरी सोडून द्या आणि आपण त्याला एकदा भेटू.
हां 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 नाही ते मामाच्या गावाला जायला वाटतं ते.
त्याला गावाला जायला का?
हां, आणि ते हे एक नाही त्याचा पप्पा जे आहे की नाही ते जायला द्यायला अमरावतीला जायला.
हां
तर आता ते
ते जो फोन नाही का मग शिवाजवळ?
फोन आहे ना त्याजवळ, पण आता पता नाही ते फोन उचलते की नाही उचलते. ते पहिलं जरा असं डोक्यामध्ये हे झालं ना.
थोडा डोक्यात क्रॅकच येतो.
हम्म.
हम्म.
तर आता एक महिनाभर काही ते समाधान काही येणार नाही.
हम्म.
बरं.
हां, ते तिकडेच जायला ना, तर काही कामासाठी असेल ते काही.
चालेल, आम्ही येतो जाऊन, तुम्ही या पोरीला सोडून.
हो हो, तर आता ते बँकेचं काही काम असेल
हां भेटतो मग.
हम्म.
त्याच्यामुळं कसं एकदा तिकडे गेलं की नाही, ते अमरावतीला गेलं की लवकर येत नाही ते,
हम्म.
बरं.
हम्म.
तर सरासरी तर महिनाच लागेल. त्याची आई होती घरी, हां घरी होती, पण ती बी कुठे गेली काय माहिती.
आई आहे का घरी?
काल आम्ही आलो होतो तिथं, हां त्याच्या घरी गेलो होतो.
हो का? आम्हाला तिथं आई वगैरे कोण नाही दिसले तिथं.
नाही का?
हम्म.
गाड्या
नाही मग त्याची
ते
होत्या.
तिकडे उभे फक्त.
माणूस होता काम करणारा, त्यांना विचारलं, त्यांनी थोडीशी माहिती सांगितली आम्हाला, पण एवढं क्लिअर काही माहीत नाही पडलं ना.
असं हां, असं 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 नाही का?
मला वाटलं तुम्ही भेटले असल्या शिवाला आपण बोललो असतो, समजलो असं काहीतरी थोडं समजून.
जाऊ द्या तिकडे काय ते आता. पण त्याला समजावून सांगितलंय, आता नाही करणार तो. तो म्हणे की बा मी आता म्हणे काका तुम्ही सांगितलं तर म्हणे मी असं करतो म्हणे, आता एखादा छोटा मोठा आहे की नाही एखादा जॉब ढूंढतो म्हणे.
हां
बर
हां आणि हां तर म्हणे बा तर कसं आहे की म्हणे मी घरच्याला पैसे माग म्हणलं, मग हेच गोष्ट पाहिजे म्हणलं मला.
हां, पार्ट टाईम चालते ना आजकाल.
बर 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 बर
हां आहे की नाही बाई? ते होता ना तो काल ते ते पोरगा होता ना ते ते त्याच्या हातात दोरी होती.
नाही ना, आजकाल पोरांना पार्ट टाईम बी केलं तर होऊन जात आहे.
हां ते मीच घेतली होती ना दोरी, हिसकून घेतली होती त्याच्याकडून, आहे का नाही?
बर.
बरं चला बरं, आपल्याला पण उशीर झाला,
हा, जा जा सर, जा.
हो
त्याने ये नाही जेवण नाही केलं.
बर
ठीक आहे काका.
हां हां चला
बर, हो
हो
नंतर भेटू आपण. हां
हो,
हो, भेटू आपण, तो आला की भेटू आपण.
हां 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 हो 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 चला चला मग.
चल चला.
हां जा सांभाळून.
हो हो हो, ठीक आहे काका.
हां हां ठीक हो.
बसा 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 बसा.
अरे माधव काका, अरे बरं झाले तुम्ही भेटले बाबा इथं.
हा बोला. हा
ते काल जे शिवाचं आम्ही ऐकलं ते बरं आहे का?
ये इकडे ये.
म्हणजे
हा, काल जमा झालते ना लोक, बरोबर आहे.
हां, म्हणजे काय काही फाशी घ्यायला गेला होता म्हणे.
हा, दोरी घेऊन फाशी घ्यायला गेलता तो.
आम्ही त्यांच्या घरी गेलो तो, तिथे भरपूर गाड्या वगैरे आहेत, पण एक बी माणूस नाही तिथं.
नाही नाही, त्याचा बाप तिकडं अमरावतीला जायला आहे आणि हा अं,
हो का?
शिवा कुठे आहे आता?
शिवा बी त्याच्या मामाच्या घरी गेला.
अरे,
अरे मग त्याची भेट नाही होऊ शकत आम सध्या आमची ना.
नाही नाही नाही.
आणि तिची आई तर घरी असेल.
नाही, कोणीच नाही घरी.
अरे देवा,
बरं हे कसं झालं, काय झालं?
हा, यांना माहीत आहे ना, विचारा नाही, यांना पूर्ण माहीत आहे.
अहो मी तुम्हाला तु तुम्हाला सांग,
यांनी तर आम्हाला तिथं सांगितलं, पण मला वाटलं अजून काही नवीन
हां.
आता तो म्हणलं
दुसरं काही विषय असेल त्याचा.
नाही, काय नाही, त्याला शाळेची फी भरायची होती.
तुम्हाला काही माहिती असेल.
फक्त फीचाच विषय होता ना.
तर हा, त्याच्या बापानं काही पैसे दिले नाही, त्याच्यामुळं त्यांना तसं.
हां,
नाही हो, पण एवढा टोकाचं पाऊल नाही घेतलं पाहिजे.
अरे
तुमच्या आमच्या सारख्याला मागितलं तर आम्ही उसने दिले असते.
नाही, हो ना, दिले असतील.
अरे तर उसने द्यायचं काही काम आहे का?
काम आहे का?
हा त्याचा बाप पहिलेच तर बँकेमध्ये.
हां हां.
हा आता बँकेमध्ये असल्यानं उसण्याचे काही
हा
इतकी मोठी प्रॉपर्टी असल्यावर काय द्यायला नाही.
किती एवढी मोठी प्रॉपर्टी त्यांची.
हो ना,
अरे आजकाल पोरं बी असे आहेत ना, डायरेक्ट एवढीसा कामावर टेन्शन घेऊन बसतात.
हा आपण आता सांगा ना, ते घरचं एकटं पोरगं, हा का
हम्म, काय कमी झालं?
हो ना, त्याला काहीच कमी नाही ना.
हा, त्याला काही कमी आहे का? पण मग हे असं करत असते का म्हणे बुवा काय म्हणे मग आता त्या समजन त्याला काय समजणार आहे?
अहो ही ही चर्चा आता पुऱ्या इलाक्यात झाली.
हा
हां.
मी तिकडे घरी असताना मला विचारू राहिले म्हणे तू
सगळ्या एरियात चवचव चवचव चालू आहे.
बर.
त्या इलाक्यात राहतो, तुझे मित्र म्हणे काय झालं?
हां.
अरे म्हणलं मलाच माहीत नाही म्हणलं, पाहतो म्हणलं आज सकाळी जाऊन तिकडे
हम्म.
सगळं चवचव चालू आहे आता तिकडं, सगळ्या गल्लीमध्ये व्हायरल झालंय की बा.
विचारपूस करतो म्हणलं.
पण असं नाही करायला पाहिजे ना.
नाही हे असं एवढा टोक नाही घ्यायला पाहिजे कधी.
हां मी त्याला आता मी त्याला एक नाही समजून सांगितलं त्याला. ते म्हणे आता हे पण सा म्हणत होते की बा म्हणे बा काही काम असेल तर म्हणे बा मी आहे ना, आपण तिकडे बाजूला पण काही काम केले जाते.
हम्म,
हां
बरं, तुम्ही एक काम करा, तो आला का नाही?
काय पार्ट पार्ट टाईम का काम केलं तर चालतं ना.
तर पण आजकालचे पोरं कुठे ऐकतात हो पार्ट
हो काकाजी, तो आला का नाही?
हां
टाईमसाठी.
तो आला की तुम्ही आम्हाला कळवा, आपण सगळे मिळून ते समजूत काढू आपण शिवाची.
हां हां, आता काय ते ते
एकदा आपण त्याला समजून सांगू, कारण
हा,
झालं ते सा- त्याला
कसं मग त्यांना एकुलता आहे काय कमी जास्त झालं तर मायबाप कुठे जातील?
ते पहिलंच समजून गेला तो, त्याला काय ते पस्तावलं आता ते.
पस्तावला ना?
हां, पस्तावला ते.
पस्तावला.
म्हणूनच गेला तो गावाले.
हां, मी तर म्हटलं मी ते काय करणार, ती रस्सी हातातून घेतली त्याच्या. मी आणलं आता असं करायला पाहिजे म्हटलं, ते या रस्सीनं तुला झोडपायला पाहिजे चांगलं.
नाही, आम्ही तिथे थांबलो होतो ना तिथे, ते लोक सांगत होते म्हणे बरं झालं म्हणे बाबा ते लंबा केसवाला माणूस आला म्हणे, त्या माणसानं वाचवलं म्हणे त्याला.
हां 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 हां
असं
हां, तर मग मला थोडासा अंदाज आलाच, म्हणलं आपले काकाच आहे म्हणलं, ते शंकर काकाच आहेत.
हा, ते चांगलं झालं.
हां तर ते असं झालं तुम्ही.
ते लोक त्याला विचारत असते म्हणून तो त्याच्या मामाच्या घरी गेला तो.
हां, ते
हा,
हां, आणि त्याचा बाप त्याचा
त्याच्यामुळं आता त्याला काय तर ना प्रत्येक
त्याला आता शरम येत असेल ना,
बाप अमरावतीला गेला
अमरावती.
त्याला लाज वाटत असेल आता.
आणि त्याच्या म- त्याची माय बी कुठे गेली काय माहित.
आता आता जेवढे पण मित्र आहेत का नाही, आता सगळे मित्र विचारतात ना की अरे
हां हां, चालेल.
हा, ते
बा काय झालं होतं, काय झालं होतं.
काय काय झालं?
आता त्याला एक असं लाज वाटून राहिली.
हो ना, खरं.
त्याचं गेले ते मामाच्या गावी. आता आता काय अं, दहा बारा दिवस तर काही येत येतच नाही ते.
हा, दहा बारा दिवस निघते आता,
हां हा, बघ.
थोडं शांत वातावरण होईल तेव्हा येईल ते.
थोडं शांत झाल्यावर येईल समजा ना.
हां हां हां.
चला, धन्यवाद.
हां, बरं,
ठीक आहे मग आपण भेटू. हा,
भेटू.
हो.
ठीक आहे बा,
या या.
हां,
चला
चला ठीक आहे,
चालेल.
चला चला
येतो. नाही
हो हो.
चला काका,
शाळेत गेली ती का तुम्ही आणायला गेले वाटते ना?
हां, मग हे काय. हं, हं, हं.
बरं बरं
चला चला.
को- तुम्ही कुठे निघाले होते?
ठीक आहे, येतो. हा.
मी जरा ब- गावात चाललो होतो.
असं आहे का? बरं ठीक आहे, या या तुम्ही.
हां, येतो.
येतो का जरा या पोरीचं हे करतो.
हां, बरं.
चला चला बरं.
हो येतो. हा.
चलो चलो. चला, आता जेवण करायचं हा.